नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे महत्वाची 10 जानेवारी. 10 जानेवारीचे महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे 9 जानेवारी. हा जागतिक हिंदी दिन दिवस म्हणून आपण साजरा करतो. जागतिक हिंदी दिन लक्षात ठेवा. आणि 14 सप्टेंबर जर पाहायला गेलं तर राष्ट्रीय हिंदी दिन आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, राष्ट्रीय हिंदी दिन आपण साजरा करतो. 14 सप्टेंबर राष्ट्रीय हिंदी दिन आणि 9 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस आपण साजरा करतो. माहित असणं आवश्यक आहे. मित्रो, आजचा पहिला प्रश्न, भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी 7 जानेवारी रोजी नवी दिल्ली येथे भारत पोल पोर्टल लॉन्च केले. ते कोणी विकसित केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर तो विकसित कोणी केलाय? तर ते सीबीआय ने विकसित केलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. यामुळे इंटरपोल आंतरराष्ट्रीय पोलिसांना मदत करण्यासाठी राज्यांच्या पोलीस दलांना आणि इतर केंद्रीय कायदा अंमलबजावणी संस्थांना माहिती सामायिक करण्याची सुविधा उपलब्ध होईल. म्हणजे राज्यातल्या, देशातल्या ज्या पोलीस यंत्रणा आहेत, इंटरपोलशी कनेक्ट होण्यासाठी हे भारत पोल नावाचं काय सुरू केलं मित्रांनो, एक पोर्टल लॉन्च केले, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग सीबीआय ने लॉन्च केले तर सीबीआय काय करते? ही देशाची केंद्रीय तपास संस्था आहे जी इंटरपोलशी संबंधित प्रकरणासाठी जबाबदार आहे, म्हणून सीबीआय ने तयार केले. आणि जी मुख्यालय कुठे? नवी दिल्ली. स्थापना कधी झाली? 1 एप्रिल 1963 ला सीबीआय ची स्थापना झाली. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय? ऍक्च्युली ते कॅनडाचे, लक्षात ठेवा. आणि सारखं काय जरी तिथे देशात घडलं, कोण जरी मेलं तर भारतावर ब्लेम करतात, ते कॅनडाचे आहे. त्यासाठी हा प्रश्न महत्वाचा लक्षात ठेवा. ते कोणत्या देशाचे आहेत? उत्तर सांगता सांगता सांगून टाकलं मी, कॅनडाचे आहेत. ठीक आहे. लिबरल पक्षाच्या नवीन नेत्याची निवड होईपर्यंत ट्रुडो कार्यवाहक पंतप्रधान म्हणून राहतील. म्हणजे जोपर्यंत नवीन पीएम होत नाही, जरी राजीनामा दिला तरी ते पदावर राहणार आहेत. कॅनडाची राजधानी ओटावा, सर्वात मोठे शहर टोरांटो. कॅनडाच्या संसदेत 2 सभागृह आहेत, कॉमन्स आणि सिनेट. आणि कॅनडा 2025 मध्ये G7चा काय आहे? अध्यक्ष आहे. मग 25 मध्ये G7चा अध्यक्ष कोण आहे? कॅनडा नावाचा देश आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो नेक्स्ट मित्रांनो, तिसरा प्रश्न, दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 केव्हा होणार आहे? दिल्ली लक्षात ठेवा, विधानसभा निवडणूक आहेत, लक्षात ठेवा. तर ती 5 फेब्रुवारी रोजी होणार आहे आणि 8 फेब्रुवारीला तिचं काय होणार आहे? मतदान होणार आहे. म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 मतदानाची तारीख 5 फेब्रुवारी आणि मतमोजणी 8 फेब्रुवारी. मतदार लोकसंख्या किती आहे मित्रांनो? तर 1.55 कोटी, म्हणजे 83.49 पुरुष आणि 71.74 फिमेल्स आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. कधी होणार आहेत? 5 फेब्रुवारी दिल्ली विधानसभाच्या निवडणुका होणार आहेत. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण.
बँडेड रॉयल बटरफ्लाय नुकतेच कुठे सापडला आहे असा प्रश्न विचारलाय, तर त्रिपुरा राज्यामध्ये सापडलेला आहे. कुठे सापडलाय? त्रिपुरा राज्यात सापडलाय. त्रिपुराची राजधानी काय? आगरतळा. मुख्यमंत्री कोण आहेत? माणिक सहा. आणि राज्यपाल कोण आहे? इंद्रसेना रेड्डी. लक्षात ठेवा, राज्यपाल इंद्रसेना रेड्डी आहेत. ओके, चलो पुढे जाऊया मित्र हो. नेक्स्ट क्वेश्चन है ना, इंडस फूडची कितवी आवृत्ती ग्रेटर नोएडा येथे होणार आहे? लक्षात असू दे की इंडस फूडची कितवी आवृत्ती ग्रेटर नोएडा येथे होणार आहे, तर मित्रांनो 8वी आवृत्ती होणार आहे. कितवी? 8वी आवृत्ती होणार आहे. काय आहे थोडी डिटेल पाहूया आपण. केंद्रीय मंत्री चिराग पासवान 8 जानेवारी रोजी ग्रेटर नोएडा येथे इंडस फूड 2025 चे प्रदर्शनाचे उद्घाटन करतील, म्हणजे केले जातील. ठीक आहे. हा कार्यक्रम 8 जानेवारी ते 10 जानेवारी 25 पर्यंत चालेल. हा कार्यक्रम इंडस फूडची 8वी आवृत्ती, कितवी? 8वी आवृत्ती आहे, जी आशियातील प्रमुख खाद्यपेय व्यापार शो म्हणून ओळखली जाते. काय करते? आशियातील प्रमुख खाद्यपेय जे आहे त्याचा व्यापार शोचं काम करते, म्हणजे ती जाहिरात करते किंवा शो करते त्या इंडस फूड मध्ये, असा नियम आहे. आणि ती 8वी आवृत्ती लक्षात ठेवा ग्रेटर नोएडामध्ये झालेली आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. महिलांचा एकदिवसीय सामना प्रथमच कोणत्या स्टेडियमवरती आयोजित केला आहे? आता महिलांचा भारतामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की महिलांचा त्या स्टेडियमवरती पहिल्यांदा सामना होत आहे. जर पाहायला गेलं तर राजकोटमध्ये होत आहे. ठीक आहे, राजकोटमध्ये होत आहे, लक्षात ठेवा. राजकोट लक्षात ठेवायची गोष्ट आहे, राजकोटमध्ये तो सामना खेळला जाणार आहे. तर काय येतात थोडं पाहूया डिटेल. भारत आयर्लंड यांच्यातील 3 सामन्याची वनडे मालिका राजकोटच्या निरंजन शहा स्टेडियमवर खेळवली जाणार आहे. कुठं? निरंजन शहा स्टेडियम. लक्षात ठेवा, पहिल्यांदा महिलांची तिथे मॅचेस होतात, लक्षात ठेवा. वनडे मालिका होत आहे राजकोट मैदानावरती. मैदानाचं नाव काय? निरंजन शाह स्टेडियम. भारत आणि आयर्लंड यांच्यातील 3 सामन्याची वनडे मालिका राजकोटच्या निरंजन शाह स्टेडियमवर होत आहे. आयर्लंड विरुद्धच्या सामन्यात हरमनप्रीत कौरच्या जागी स्मृती मानधना कर्णधार असेल. हे पण पॉईंट खूप महत्वाचं आहे. या मॅचेसमध्ये स्मृती मानधना कोण आहे मित्रांनो? कर्णधार आहेत. हरमनप्रीतच्या जागी कोण असणार? स्मृती मानधना असणार, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन 7वा. माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या स्मारकासाठी सरकारने राष्ट्रीय कोणत्या ठिकाणी एक जागा निश्चित केली आहे? लक्षात ठेवा, भाजप सरकारने आतापर्यंत कोणत्याही काँग्रेसच्या किंवा इतर लीडरच्या <clears throat> जागा कुठलंही बनवायचं फर्स्ट टाइम असं घडले की 14 पासून की पहिल्यांदा असं दिलेलं आहे आपल्याला, एक जस्ट जुजका आहे, पण ते देशाचे राष्ट्रपती होते, देशाचे अर्थमंत्री होते, खूप मोठं कार्य केलं म्हणून त्यांना एक जागा दिलेली आहे. तर आपण पाहूया काय आहे की त्यांच्या स्मारकासाठी सरकारने राष्ट्रीय कोणत्या ठिकाणी एक जागा निश्चित केली आहे, तर स्मृती संकुल. आता स्मृती संकुल कुठे आहे? राजघाटच्या दरम्यान आहे, लक्षात ठेवा, राजघाटमध्ये आहे. आणि तिथे जागा एक फिक्स केलेली आहे प्रणब मुखर्जी यांची. ठीक आहे, ओके. जन्म कधी झाला? 11 डिसेंबर 1935 बंगालमध्ये, आता पश्चिम बंगाल. 12 ते 17 पर्यंत भारताचे 13वे राष्ट्रपती म्हणून काम केले. 13वे राजा राधा झाकीगिरी कोड आपण खूप टाइम घेतलाय, लक्षात ठेवा. हा, त्यांना 2008 मध्ये पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले. 19 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. बघा का, भारत देशाचा 13वे राष्ट्रपती, 2008 मध्ये पद्मविभूषण किताब, 19 मध्ये भारतरत्न मिळाला आणि देशाचे 13वे राष्ट्रपती काम करण्याव्यतिरिक्त ते प्रणव मुखर्जी यांनी दोनदा देशाचे अर्थमंत्री म्हणून काम केले आणि त्यांच्या मुलींना बोलून सांगितलं गेलं मोदीजींनी की बाबा तुम्हाला आम्ही एक हे बांधतोय, स्मारक बांधतोय आणि स्मारक कुठे? स्मृती संकुलच्या अंतर्गत म्हणजे राजघाटाच्या अंतर्गत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, 18व्या प्रवासी भारतीय दिवस कार्यक्रम 2025 चे प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाची असं पाहिजे, कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली होती? तर उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅको या दोन देशाची निवड करण्यात आलेली होती. लक्षात ठेवा, त्रिनिदाद आणि काय मित्रांनो टोबॅको हे दोन देश माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे थीम काय? विकसित भारताकडे आहे ना डायस्पोराचे योगदान, म्हणजे विकसित भारतासाठी डायस्पोराचे योगदान हे काय मित्रांनो त्याचं थीम आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. नववा, रस्ता अपघातग्रस्तांसाठी कॅशलेस उपचार योजना कोणी जाहीर केली है ना? जिथं अपघात झाला तर लक्षात ठेवा रस्त्यावरती तर कॅशलेस योजना सुरू केली आहे, तर कोणी याचं उद्घाटन किंवा सुरुवात केली आहे? तर आपले नितीनजी गडकरी यांनी सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, नितीनजी गडकरी यांनी सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, रस्ते वाहतूक आणि महामार्ग, ठीक आहे, सॉरी जरा, ओके हा, रस्ते वाहतूक आणि महामार्ग नितीन गडकरी यांनी रस्ते अपघातांसाठी कॅशलेस उपचार योजना सुरू केली आहे, है की नाही? लक्षात ठेवा, कॅशलेस योजना जाहीर केली आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट जाऊया आपण 100वा प्रश्न, आपले सॉरी 10वा प्रश्न. सांख्यिकी मंत्रालयाच्या मते 2024-25 या आर्थिक वर्षातील भारतात जीडीपी किती? आता सांख्यिकी मंत्रालय, देशाचं सांख्यिकी मंत्रालय आहे लक्षात ठेवा, याला NSSO सुद्धा आपण म्हणतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्यांच्या अंतर्गत भारताचं जीडीपी किती असणार आहे? तर 6.4% असणार आहे आणि त्यांचा ऑलमोस्ट खरं ठरतं आणि खरंच असं त्यांचं लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर किती असेल जीडीपी सांगितलं 24-25 आर्थिक 6.4% हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बघा पुढचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, AFC आशिया चषक, लक्षात ठेवा या टिंबटिंब या ठिकाणी 7 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 25 दरम्यान या कालावधीत होणार आहे. तर कुठे होणार आहे? तर सौदी अरेबियामध्ये होणार आहे. एशियाई लक्षात ठेवा, AFC Asia चषक आहे लक्षात ठेवा. सौदी अरेबिया येथे रियाद, जेद्दा, अल खोबर येथे 7 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 2024-25 दरम्यान होणार आहे. आशियाई फुटबॉल महासंघ म्हणजे AFC आपण त्याला म्हणतो, लक्षात ठेवा, AFC करणार आहे फुटबॉल महासंघ आशियाई फुटबॉल स्पर्धेत, लक्षात ठेवा. याची स्थापना केव्हा झाली? 7 मे 1954 आणि मुख्यालय कुठे आहे? कोलालामपूर मलेशियामध्ये, लक्षात ठेवा, कोलालामपूर मलेशियामध्ये आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सिंधू संस्कृतीची लिपी वाचणाऱ्या व्यक्तीला है ना 1 मिलियनचे बक्षीस जाहीर केले आहे? तर कोण? तमिळनाडू सरकारने केलेले आहे. ठीक आहे, काय पाहूया, तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन आहेत, लक्षात ठेवा. यांनी सिंधू संस्कृतीच्या लिपी समजून घेणारे तज्ज्ञ आणि संस्थांना 10 लाखाचे बक्षीस जाहीर केले आहे. 1900 मध्ये ब्रिटिश पुरातत्व शास्त्रज्ञ जॉन मार्शल यांनी सिंधू संस्कृती शोध लावला होता. नंतर दयाराम सहानी 1921 मध्ये हडप्पा संस्कृती शोध लावला होता. सध्या लिपीचे सुमारे 3500 नमुने दगडावर कोरलेल्या सीलमध्ये सापडले आहेत, बनवले आहेत, मातीचे तुकडे आहेत, ह्या सगळे आहेत. हे वाचण्यासाठी तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी काय दिले? 10 लाखाचं बक्षीस दिले. लक्षात ठेवा, ही लिपी ज्याला अवगत त्यांनी वाचावं असं सांगितलेलं आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 13वा, किरण जाधव है ना, हा अलीकडे लक्ष चषक स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल मध्ये कोणते पदक जिंकले? कोण कोण? किरण जाधव. तो गोल्ड मेडल जिंकले. काय जिंकले? गोल्ड. कुठलं चषक आहे? लक्ष चषक. माहिती असणं आपले असे प्रश्न महत्वाचे असतात. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने भारतीय आण्विक युनिट्सवरील बंदी उठवण्याची योजना आखली आहे? भारतीय आण्विक युनिट्सवरील बंदी उठवणारा देश कोण आहे? तर लक्षात ठेवा, अमेरिका देश आहे. अमेरिकाने काय केलंय? बंदी उठवलेली आहे आण्विक वरून, लक्षात ठेवा. हा, उठवण्याचा प्रयत्न केलाय, आखली आहे, तर अमेरिका देशाने आखलेली आहे. अमेरिकन सरकार भारतीय अणुसंस्थेवरील निर्बंध उठवण्याचा विचार करत आहे. भारतीय आण्विक सुविधावरील बंदी उठवण्याची अमेरिकन सरकारची योजना आहे. निर्बंधामुळे भारतीय आण्विक संस्था अमेरिकन कंपन्यांना सहकार्य करू शकल्या नाहीत, म्हणून सीटीबीटी आपण त्याला म्हणतो, लक्षात ठेवा जुन्या काळातलं. तर अमेरिका आता ते बंदी उठवण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी आण्विक संस्था आपण त्या एकमेकांना मदत करू शकतात. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 15वा, देशांतर्गत उड्डाणामध्ये इन फ्लाईट वायफाय इंटरनेट सेवा सुरू करणारी कोणती एअरलाईन पहिली भारतीय एअरलाईन बनली आहे? तर एअर इंडियाने हे काम सुरू केलेलं आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे, एअर इंडियाने हे काम केलेलं आहे. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन 16वा, दरवर्षी हा दिवस पृथ्वी परिभ्रमण दिन म्हणून साजरा केला जातो. तर 8 जानेवारी हा दिवस पृथ्वी परिभ्रमण दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. 1891 फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ लिओन फुकाल्ट यांनी त्यांच्या एका मॉडेलद्वारे सिद्ध केले की पृथ्वी त्याच्या अक्षावर फिरते. ठीक आहे, आणि 8 जानेवारी 1951 रोजी पृथ्वी कशी फिरते हे लोकांना दाखवून दिले, म्हणून 8 जानेवारी हा दिवस आपण काय करतो? पृथ्वी परिभ्रमण दिन म्हणून साजरा करतो. आणि जागतिक पृथ्वी दिन कधी असतो? 22 एप्रिल रोजी असतो. ठीक आहे, त्याला भूगोल दिन सुद्धा म्हणतात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगात 17वा, जगातील सर्वात वृद्ध महिला है ना टेमिको इत्सुका यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या देशाचे आहेत?
असा प्रश्न विचारते, कोणत्या देशाचे आहे? असा एक पॉइंट आहे, लक्षात ठेवा. 116व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ते जपान देशाचे आहेत, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, भारतीय मानक ब्युरो BIS ने अलीकडे कोणता स्थापना दिवस साजरा केलाय? तर 78वा स्थापना दिवस साजरा केलाय, 78 लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कालचा प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा. अलीकडे कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने वाढत्या अशांतता, लष्करी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर 7 प्रांत आणि 3 नगरपालिकेमध्ये 60 दिवसांसाठी आणीबाणी जाहीर केली आहे? तर तो देश आहे इक्वेडोर देश आहे, त्यांनी आणीबाणी लागू केली आहे. आणि आजचा प्रश्न आपल्याला महत्वाचा, कोणत्या राज्याने स्वर व्यासपीठ सुरू केले? स्वर व्यासपीठ सुरू केले. ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि खूप सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा आहे. आपण सगळे सगळे प्रश्न प्रॉपरली वाचावं, लिहून काढावं, जेणेकरून आपल्याला मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या आपण याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.